मंगळवारी आणि शनिवारी हनुमानजींच्या उपासनेला इतके महत्त्व का दिले जाते? मग का मंगळवार आणि शनिवारच? आणि अजून बऱ्याच अशा गोष्टी आहेत ज्या आपण हनुमानजींबद्दल फॉलो करतो, पण त्यामागची कारणे आपल्याला माहिती आहेत का? जसे की हनुमानजींना रुईच्या पानांची माळ आणि सिंदूर का वाहतात? हनुमान जयंती ही वर्षातनं दोनदा साजरी होते, मग नेमका हनुमानजींचा जन्म कुठला? आणि आज आपण हनुमानजींच्या एका खास स्वरूपाबद्दल जाणून घेणार आहोत आणि ते म्हणजे पंचमुखी हनुमान. चला तर मग सुरू करूया. पण पुढे जाण्याआधी आपण फॉलो करत असलेल्या गोष्टींचे कारणे, महत्त्व, इतिहास जाणून घेण्यासाठी कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी निकिता Devnik या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत. व्हिडिओची सुरुवात करूया हनुमानजींच्या जन्मापासून. हनुमानजींच्या जन्माच्या ठिकाणाबद्दल खूप मतभेद आहेत, पण वाल्मिकी रामायणानुसार हनुमानजींचा जन्म वानर राजा केसरी आणि त्यांची पत्नी अंजनी यांच्या पुत्राच्या रूपात पवनदेवांच्या आशीर्वादाने कर्नाटकातील हम्पीजवळील अंजनाद्री टेकड्यावर झाला. आणि हम्पी या ठिकाणाबद्दल एक खास गोष्ट म्हणजे तिथले प्राचीन मंदिरं आणि त्यांची कला ही जगप्रसिद्ध आहे. हनुमान जयंती ही वर्षातनं दोनदा साजरी करतात. हनुमान जयंतीच्या पहिल्या तिथीबद्दल सांगायचे झाले तर हनुमान जयंती ही कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला साजरी होते. कर्नाटका, तमिळनाडू आणि आंध्र प्रदेशात हनुमान जयंती ही पहिल्या तिथीला साजरी करतात, म्हणजेच ऑक्टोबर नोव्हेंबरच्या दरम्यान हनुमान जयंती साजरी केली जाते. तसेच दुसरी तिथी ही चैत्र पौर्णिमेला म्हणजेच मार्च एप्रिल या महिन्याच्या दरम्यान साजरी होते. उत्तर आणि पश्चिम भारतातील बहुतेक भागांमध्ये हनुमान जयंती ही चैत्र पौर्णिमेला साजरी होते. आणि दुसऱ्या तिथीबद्दल एक पौराणिक कथा सांगितली जाते, जी आपल्या सगळ्यांना माहिती आहे की हनुमानजी लहान असताना त्यांनी सूर्यदेवाला फळ समजून खाण्याचा प्रयत्न केला. हे पाहिल्यानंतर इंद्रदेवाने त्यांच्यावर वज्राने प्रहार केला. हे सगळं पाहून पवनदेव क्रोधित झाले. त्यांनी वायूचा प्रवाह थांबवला आणि सर्व विश्वाला त्याचा त्रास भोगावा लागला. सर्व देवदेवतांनी प्रार्थना केल्यानंतर ब्रह्माजींनी हनुमानांना दुसरा जन्म दिला आणि सर्व देवदेवतांनी त्यांच्या शक्ती हनुमानजींना दिल्या आणि अशा प्रकारे हनुमानजींचा दुसरा जन्म झाला आणि म्हणून चैत्र पौर्णिमेला हनुमान जयंती साजरी केली जाते. आणि हो, हनुमान चालीसा जिला खूप पॉवरफुल मानले जाते आणि त्याबद्दल जर तुम्हाला जाणून घ्यायचे असेल तर मी ऑलरेडी व्हिडिओ अपलोड केला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तुम्ही तो पाहू शकता. आता आपण हनुमानजींच्या प्रसिद्ध अवताराबद्दल म्हणजेच पंचमुखी हनुमानांबद्दल जाणून घेऊया. पंचमुखी हनुमान हे हनुमानजींचं एक विशेष आणि शक्तिशाली स्वरूप मानलं जातं. यात हनुमानजींना पाच मुख असल्याचं दर्शवलं जातं. हनुमानजींनी हे रूप अहिरावणशी लढताना घेतले होते असे मानले जाते. मग अहिरावण कोण? अहिरावण हा रावणाचा भाऊ मानला जातो, जो एक शक्तिशाली राक्षस आणि पाताळ लोकाचा अधिपती होता. त्याच्याकडे जादुई शक्ती आणि मायावी सामर्थ्य होते आणि त्यामुळे तो अत्यंत धोकादायक शत्रू ठरला. आणि याबद्दल रामायणात एक कथा सांगितली जाते. राम आणि रावण युद्धाच्या दरम्यान रावणाला जेव्हा कळले की प्रभू रामांचे सैन्य हरवणे कठीण आहे, तेव्हा त्याने मदतीला अहिरावणाला बोलवले. अहिरावणाने त्याच्या मायावी शक्तींचा वापर करून रात्रीच्या वेळी राम आणि लक्ष्मण यांचे अपहरण केले. त्यांना पाताळात नेलं आणि तिथे त्याने राम लक्ष्मणाचा बळी देऊन आपली शक्ती वाढवण्याचा विचार केला होता. हनुमानजींना हे कळताच ते पाताळात गेले.
आणि अहिरावणाचा वध करण्यासाठी त्यांनी पंचमुखी रूप धारण केले. अहिरावणाला मारण्यासाठी पाच दिशांना असलेले पाच दिवे एकाच वेळी विझवणे आवश्यक होते आणि ते हनुमानजींच्या पंचमुखी स्वरूपाने केले. तसेच हनुमानजींनी अहिरावणाचा वध करून राम आणि लक्ष्मण यांची सुटका केली. अहिरावणाची कथा हनुमानजींच्या अपार शक्ती आणि बुद्धिमत्तेचे दर्शन घडवते. मग पंचमुखी हनुमानांच्या प्रत्येक मुखाचे काय महत्त्व आहे? पहिले मुख हनुमानजींचे जे मुख्य मुख आहे ते भक्ती, शक्ती आणि संरक्षणाचे प्रतीक आहे. दुसरे मुख भगवान विष्णूंचं नरसिंह अवताराचे मुख, जे भय आणि शत्रूंवर विजय मिळवण्यासाठी आहे. तिसरे मुख गरुड, जे भगवान विष्णूंचे वाहन आहे, ते विष आणि नकारात्मक शक्तींपासून रक्षण करते. चौथं मुख वराह अवताराचं मुख, जे संपत्ती आणि समृद्धीचे प्रतीक आहे. पाचवं हयग्रीव मुख, जे ज्ञान आणि बुद्धिमत्तेचे प्रतीक आहे. तसेच हनुमानजींना रुईच्या पानांची माळ घातली जाते. यामागेही एक आख्यायिका आहे. हनुमानजींची आई म्हणजेच अंजनी माता या गणेश भक्त होत्या आणि आपल्या मुलावर आपल्या उपास्य देवतेची कृपादृष्टी व्हावी आणि इतकेच नव्हे तर त्याला बळ, बुद्धी आणि रक्षण नित्य लाभावं यासाठी अंजनी माता रुईच्या पानांची माळ हनुमानजींना घालत असे आणि त्यांची स्मृती म्हणून हनुमानजी पुढेही रुईच्या पानांची माळ घालू लागले आणि म्हणून या कारणामुळे हनुमानजींना रुईच्या पानांची माळ वाहतात. तसेच हनुमानजींना सिंदूर लावण्यामागेही दोन आख्यायिका सांगितल्या जातात. त्यातली प्रचलित आख्यायिका म्हणजे हनुमानजी एकदा सीता मातेला सिंदूर लावताना पाहतात आणि ते त्यांना विचारतात की तुम्ही हे का लावतात? तेव्हा सीता माता म्हणतात की सिंदूर लावल्याने माझ्या स्वामींचे आयुष्य वाढते आणि हे ऐकून स्वामींचे आयुष्य वाढावे म्हणजेच प्रभू रामांचे आयुष्य वाढवण्यासाठी हनुमानजी त्यांच्या पूर्ण शरीराला सिंदूर लावतात. यावरून कळते की हनुमानजींना त्यांच्या देवाप्रती म्हणजेच प्रभू रामांप्रती किती प्रेम होते. मंगळवारी आणि शनिवारी हनुमानजींच्या उपासनेला खूप महत्त्व आहे, कारण हनुमानजींचा जन्म हा मंगळवारी झाला असे मानले जाते, म्हणून या दिवशी हनुमानजींच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. हिंदू परंपरेनुसार मंगळवार हा प्रभू रामांच्या भक्ती, शक्ती आणि धैर्याचे प्रतीक असलेल्या हनुमानांना समर्पित केला जातो. तसेच शनिवार हा शनिदेवांना समर्पित आहे आणि भक्तांचे असं मानणं आहे की शनिदेवांच्या नकारात्मक शक्तीपासून हनुमानजी संरक्षित आहेत. त्यामुळे लोक शनिदेवांच्या नकारात्मक शक्तीपासून सुरक्षित राहण्यासाठी हनुमानजींची उपासना करतात. या सगळ्या गोष्टी हनुमानजींबद्दल आपण कळत नकळत फॉलो करत असतो आणि या व्हिडिओद्वारे त्यांची कारणे काय आहे हे सांगायचा मी प्रयत्न केला आहे. आशा करते की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक आणि शेअर करा आणि या माहिती व्यतिरिक्त तुम्हालाही हनुमानजींबद्दल काही माहिती असेल किंवा तुम्हाला वेगळी काही माहिती जाणून घ्यायची असेल तर नक्की मला कमेंटद्वारे सांगा. धन्यवाद.